भगवानगडावरचे महाराज नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला. ते म्हणाले, संतोष देशमुख यांनी चापट मारली म्हणूनच त्या मुलांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली. याशिवाय धनंजय मुंडेला म्हणाले, धनंजय मुंडे काही आरोपी नाही, तो काही खंडणीच्या पैशामधून जगत नाही, असं म्हणत नामदेव शास्त्री म्हणाले, पूर्ण भगवानगड धनंजय मुंडेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. पण धनंजय मुंडेला पाठिंबा देताना नामदेव शास्त्रींनी जे शब्द वापरला, सरपंच संतोष देशमुख यांनी चापट मारली म्हणून त्या मुलांनी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली, त्या मुलांची मानसिकता बिघडली. या शब्दावरती मनोज जरांगे संतापले. मनोज जरांगे नामदेव शास्त्रीला म्हटले, ते महाराज आहे, ते वारकरी संप्रदायातील आहे, त्यांनी शब्द जपून वापरायला पाहिजे. याशिवाय हे देखील म्हणाले, धनंजय मुंडेला तुम्ही किती पण पाठीमागं घाला पण त्याला तुम्ही वाचवू शकणार नाही. हा टोळ्या चालवतो, लोकांचे अपहरण करतो, खुना करतो आणि अशा आरोपीला वाचवण्यासाठी देवाचा आसरा घेतला जातो. हा नेमकं मनोज जरांगे पाटील नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेला काय म्हणाले?
पाप करविता त्याचं पाप कुठं दम खायला तयार नाही. म्हणजे धनंजय मुंड्याचं सरळ पाप उफाळून येतं ते बाहेर, कुठं सांगावं हे कळाना. स्वतःच्या समाजाला कलंक लावला त्या टोळीमुळं, फक्त टोळी टोळी चालित होती गुंडाच्या टोळ्या, त्याची टोळी, जात कितीचं काही संबंध नाही त्याच्यात, जातीचा काही संबंध नाही. उगाच त्याची टोळी ते माकडं वडी ती इकडे तिकडे जातीवर, जातीचा काय संबंध नाही त्याच्यात. पाप तुम्ही करायचं, कुठं सांगावं हे कळत नाही. दिलं बाबाजीला सांगून, बाबाला काही सुचना, बाबा दिलं बसून सकाळी हे करून. त्यामुळे माझं वैयक्तिक मत हे त्यांना दोष देण्यापेक्षा ना करून घेणारा नीट नाही, की कलंक लावावं हे सुद्धा कळत नाही. आम्हाला काही नाही करून जातीवादीचं पिंजऱ्यात उभा केलं जातं, काहीच नाही करू आरोपीचे. ह्याच धनंजय मुंड्याच्या टोळीनं, धनंजय मुंड्यांनी स्वतः आम्हाला काहीच नाही करून गुन्हे दाखल करायला लावले त्या लाभार्थी टोळीला. पुढं फोटोला चपलाच का हाणायला लावतो तो धनंजय मुंडे म्हणजे. आणि आता गडाकडं पण गेलाय, धम्यगडाकडं, भगवानगडाकडं, आता बाबाजींकडं गेलाय. आणि आता याचना करायच्या, पाप आपण करायचं. तुमची बाजू जरी पक्की असली तरी समोरची सुद्धा कच्ची नाही, हे हे लक्षात बोलताना आलं नसावं. काय ते ते मोगम आहे, ते स्वार्थासाठी महाराजांना उठवील, कोणाला उठवील, कोणाला संपित आहे. फक्त पैसा पाहिजे, पैसा पद तेव्हा कसा गोड लागत होत. पैसे गोळा करायला लावायचे एकाला, खंडणी मागायला लावायचे एकाला, खुनं करायला लावायचे एकाला, तेव्हा गोड लागत होतं. गाड्या घोड्या घेऊन येणे, शायनिंग मारणे, राजकारणात पैसा उडविणे, मौज मजा करणे, लोकांचे लेकरं मारून टाकणे हे. आणि आता ती केली ते पाप ती याच्यासाठी केलं आणि फेडतोय ते, आता पडतोय पळतोय. धम्यगडावर जाय भाऊ, इकडं जाय तिकडं जाय, बाबाजीकडं जाय, भगवानगडांच्या महंतांकडे जाय, आपलं पाप दुसऱ्याच्या तोंडाून कशाला ओढून घेऊन दुसरे संपवतो आपण. ते एक स्टाईल होती, ती कधी नाकारायचं नाही. एक स्टाईल होती, बाजू भक्कम दाखवायचं होतं म्हणजे आमची असं ते शक्य नव्हतं, कारण दुसरी गडाला तर बोललोच नाही मी, गडाला बोललो बी नाही, कारण देवधर्माला मानणारे तुम्हाला माहिती, मी पहिल्यापासूनचा शब्द आहे आपल्या तोंडात हमेशा, प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे, प्रत्येकाला स्वाभिमान असला.
नाही असं वाटतंय.
मी कट्टर हिंदू आहे, मला स्वाभिमान हे पहिल्यापासून शब्द आहे. तसं मी एक वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे, मी गडाबद्दल बोलत नाही, करून घेणारच नीट नाही. आपलं पाप झाकायसाठी आपण कोणाला बोलतोय आणि काय बोलतोय याची परिसीमाच ओलांडल्या. अरे काय तूच म्हणतो, परत आणखीन दुसरे म्हणते की ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळलं. काय विषय होता राजीनाम्याचा? मग द्यायचं फेकून. आपण तर ते म्हणत नाही, तू पन्नास घे रे, काय होत नाही, मी आहे तर ना, तर मी तर धक्कात लागत नाही, तुला काय अन्याय करायचं कर, आणि तू किती बाजू भक्कम कर, दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे, काळजी करू नको तू. हा तो असल्या किती उड्या आण, ते बीड उड्या धनंजय मुंडे टोळी वळवळच करायची नाही तुम्ही. कशाला बाबा संप्रदायाला विनाकारण घेताय, उगाच फजिती आहे ना, घेणं नाही देणं नाही द्यायचं.
पण हा एक नवीन पायंडा पडतोय का? म्हणजे आज आज एक समाजासाठी एक जण उभा होतोय, उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा, म्हणजे हा नवीन पायंडा आहे का?
पाडला आणि का राहू नये त्यांनी, मग हे असे वागायला लागलं, राहूच नाही, पण का राहू नये मग? खून करणाऱ्यांकडून बोलची बोलत नाही. तुम्हाला नुसती एक पट्टी दिसली आणि उशी हातात रक्त हे झालं तर अभ्यास एका चॅनलच्या बांधावरती सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडंसं हातात रक्त निघालेलं दिसल्यावर सलाईन लावलेलेच मरावं वाटलं. काय शब्द आहेत वै, मरावं वाटलं. आणि संतोष भाई देशमुख मेले ते तर काहीच नाही, ते शिष्यगाव नाही, त्याबद्दल काय वाटलं नाही, बरोबर शिक मारलं नाही, क्रूर हत्या होती ती, क्रूर. आणि इतकं रक्त सांगाळलं होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं चक्रा येऊ पडत होती. तिथं अनेक गोरगरिबावर झालं ना, अनेक गोरगरिबावर झालं. संतोष भाईला तर न्याय आम्ही देणारच, आम्ही तर देणार, आम्ही नाही हटत. कोणी येऊ दे, किती बाजू भक्कम करू दे, दुसरी बी बाजू लय पक्की आहे, ते तसल्या धमक्यात नाही जायचं, तसल्या धमक्यात नाही जायचं. भक्कमपणे येतं फक्कमपणे येतं आणखी तसल्या धमक्यात जायचंच नाही. हा स्वतःसारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे.
सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे. पाड्या पाड्या असतात, तुम्हाला पाड्या पाड्याचे राग येतात, मग काय तुम्ही काय अमृत पिऊन आणले का? तुम्हाला काय केलं त्याचे राग येतात, तुम्हाला राग येतात आणि बाकीचे काय बाकीचे बिगर रागायचे आहेत का मग? तुम्ही भक्कम आहेत तर बाकीचे काय कच्चे आहेत का मग? म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला. बाबाजींचं काय नाही बाबा, त्या मी काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळच बोलायला लावलं असलं दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील.
तर बाबाजींचं असं देखील म्हणणं आहे की हा माझा वैयक्तिक आहे म्हणे, वैयक्तिक मी कोणाशी पाठी उभा राहावं हा माझा संवैधानिक अधिकार आहे माझा.
नाही आहे ते मान्य आहे, मी म्हणतो मला लई गडावर आणि बाबाजीवर बोलायचं नाही, पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस, महंत एखादी प्रमुख भूमिकेत असते, त्यांना शक्यतो माझ्या ज्ञान आहे तेवढंच बोलणार मी, शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच, त्यांना सामुदायिकच जीवन असतं. एवढं थोडंसं मला उली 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 अक्कल आहे म्हणजे माझ्या, कारण कुठलेही महंत असू ती लहान व्यक्ती नसते, कुठलेही कोणताही आखाडा असू द्या, कोणताही धर्म असू द्या, आपल्यात भरपूर धर्म आहेत, असे कोणी पण असू द्या, शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच. त्याला भाबडेपणा म्हणायचं. आणि आपल्यातली एक कट्टरताचे विचार ते गपदिशी आध्या अध्यात्म विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं. अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भसदिशी एका दिशेला न्यायचे हे चुकीचं. आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाराचं ऐकून बलात्कारी, खुनी, डाके अजिबात नको. परंतु आता ज्याची त्याची ही असती, परंतु ते विषय खूप गंभीर आहे, खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं नाही, त्याची काही झाली, ती गेला तर शेण खायला, ते गेला तर डाके टाकायला, ते गेला तर खंडाण्या मागायला, लोक मारून टाकायला. जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची माया येते, तसे एखाद्या गरिबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर हाणायला लागलं तर माणूस जातोच ना. आता तो माझी माझ्यासमोर हाणायला लागल्यावर मी सोडायला तर जाईल ना राव, सोडायला तरी जाईल ना. तुम्ही खंडण्यासाठी तिथं गेलात आणि तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून की त्यांची मानसिकता का झाली असं बरं, खून करायची ते बी मीडियाने दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे ते खंडाया मागायला जाते, छेडछाडीला जाते, डाक्या टाकायला जाते, बलात्कार करायला जाते, त्यांना रोखायचं नाही काय? म्हणजे हे हे शोभणारं ते वाक्यच नाही.